नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नंदुरबार येथे डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत भव्य योग शिबिर संपन्न. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून शुक्रवार 21 जून 2025 रोजी नंदुरबार येथील GT Patil महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विश्व योग संयोजन समिती आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिराला माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर हिना गावित यांनी स्वतः योगासने करून या शिबिरात सक्रिय सहभाग घेतला. त्यानंतर त्यांनी उपस्थितांशी संवाद साधत योगाभ्यासाचे महत्त्व अधोरेखित केले. पंतप्रधान मोदींच्या प्रेरणेने योगाभ्यास जगभर पोहोचला असून त्यांच्यामुळेच विविध योग प्रशिक्षण उपक्रम सुरू झाल्याचे डॉक्टर गावित यांनी नमूद केले. तसेच मन आणि शरीराचे आरोग्य राखण्यासाठी योगाभ्यास किती महत्त्वाचा आहे हे त्यांनी सांगितले. केवळ 21 जूनलाच नव्हे तर वर्षातील 365 दिवस योगाभ्यास करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. शिबिराचे आयोजक आणि मार्गदर्शन. हे एक दिवसीय योग शिबिर विश्व योग संयोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय, पतंजली योग समिती, भारत स्वाभिमान न्यास, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, गायत्री परिवार, GT Patil महाविद्यालय, शिक्षण अधिकारी माध्यमिक व प्राथमिक, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या सहकार्याने यशस्वी झाले. या प्रसंगी योगासने आणि सूक्ष्म व्यायामाचे प्रशिक्षण देण्यात आले. पतंजली योग समिती महाराष्ट्र राज्य पूर्वचे प्रभारी आणि नांदेड येथील अनिल अमृतवार यांनी योग संदर्भात प्रमुख मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवर. या शिबिराला भारत स्वाभिमान न्यासाचे जिल्हा प्रभारी नवनीत शिंदे, पतंजली योग समितीचे ND Mali, SN Patil, GT Patil महाविद्यालयाचे प्राचार्य महेंद्र रघुवंशी, गायत्री परिवाराचे शालिग्राम पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि योग समितीचे प्रसिद्धी प्रमुख महादू हिरणवाळे उपस्थित होते.